पण माझ्या घरच्यांना असं वाटत होतं की एकतर शेतकरी कुटुंब, माझे वडील शेतकरी, तर शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला होता आणि त्यांना असं वाटत होतं की माझ्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं. हे ॲक्च्युली खरं आहे, कारण मराठवाड्यामध्ये फक्त इंजिनियर, डॉक्टर, लेक्चर किंवा शिक्षक किंवा IPS यांच्याकडेच एक करिअर म्हणून बघितलं जातं आणि ते मला वाटतं खरं आहे, कारण एक स्टेबल आहे की एक स्टेबल इन्कम मिळतो आणि आयुष्यभर त्यांना पैशांची काही गरज भासत नाही आणि त्यांना वाटतं की आपल्या मुलाने असं सेटल व्हावं. पण मी आलो मुंबईत, पण हे माझ्या वडिलांना कधी आवडलं नाही की मी अभिनेता झालो आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मध्ये इतका फेमस झालो मी. मी त्यांच्यासोबत एकदा गेलो होतो गावी अक्कलकोटला. तर अक्कलकोटला माझा तो व्हिडिओ आजही इन्स्टाला आहे. अक्कलकोटला गेल्यानंतर खूप खूप क्रेज होता सुखचं. त्यावेळेस खूप लोकांनी फोटो काढण्यासाठी घेराव घातला आणि माझे वडील बघत होते. पण मला वाटलं की येस, की त्यांना आता प्राऊड वाटणार. पण गाडीमध्ये बसल्यावर ते बोलले की ह्याच्याने काय होतं, तू जर तहसीलदार झाला असतास, कलेक्टर झाला असतास तर मोठी गोष्ट झाली असती, पण हे काय. आणि सुख संपल्यानंतर पण त्यांनी मला फोन केला की अशा अशा आता MPSC UPSCच्या परीक्षा येत आहेत, अजून तुझं वय आहे, तर त्यासाठी अभ्यास चालू कर किंवा इकडे जागा निघतायत. <laughs> तर खूपदा त्यांचं असं होतं की नाही नाही, यांनी काहीतरी असं काहीतरी केलं पाहिजे. पण काय म्हणतात ते की नियतीला हे मान्य होतं म्हणून अभिनेता झालो. आणि रितेश सरांना सांगण्याचा तो किस्सा आहे की मी त्यांच्यासोबत चित्रपट करत होतो, म्हणजे कास्टिंग डिरेक्टरनी मला कास्ट केलं आणि त्यांच्यासमोर गेलो आणि ज्यावेळेस माझं कास्टिंग कंप्लीट झालं, 2 दिवस आम्ही वर्कशॉप केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी लातूरचा आहे आणि मग त्यांना हा किस्सा सांगितला आणि ते बोलले की हे सेम जे आज तू मला बोलतोयस ते सेम गोष्ट मी शाहरुख खानला बोललो होतो की because of हिम, शाहरुख खानमुळे ते ॲक्टर झाले होते. तर बोलते I feel you. आणि त्यानंतर जो काही चित्रपटाचा प्रवास त्यांच्यासोबत झाला तो कमाल झाला. तो त्यावर आपण बोलणारच आहोत, पण माझ्या बालपणाकडे येऊया. आणि कॉलेज 11वी 12वी झालं माझं लातूरला, तेव्हाही असंच की मला अभिनेता व्हायचं आहे, अभिनेता व्हायचं आहे. ॲक्च्युली मला NSDला जायचं होतं किंवा FTI करायचं होतं, पण घरून तसा सपोर्ट नसल्या कारणाने मग मला काहीतरी एक मार्ग काढावा लागला की मुंबईला कसं जायचं आहे. मग मी D.Edच्या बहाण्याने मुंबईला आलो. 2010, 2009ला माझी 12वी झाली आणि 2010ला मी मुंबईमध्ये आलो D.Ed करण्यासाठी. भांडूपला माझं कॉलेज होतं आणि मग कॉलेजला जाणं कमी, मग ऑडिशन शोध, कुठे शूटिंग चाललं आहे का, कारण त्यावेळेस एवढं सोशल मीडिया नव्हतं. फेसबुक पण 2011-12ला आलं.
तेव्हा असं कळायचं नाही. न्यूजपेपरमध्ये कधी कधी त्या पाहिजेत म्हणून जाहिराती यायच्या, तर त्याच्यामध्ये बघायचो आणि जायचो. कधी कधी मला त्या जाहिरातीने गंडवलं पण होतं. एक दोन जागी, एकच जागी I think माझे 20-25 हजार त्याने घेतले आणि पिक्चरमध्ये काय मला घेतलं नाही, असाही अनुभव आला. पण नंतर कळलं, मग तिथून हळूहळू संपर्क वाढत गेला. मग लोक काय म्हणतात त्याला की लोकांचा संपर्क येत गेला इंडस्ट्रीमधल्या. आणि एकाने सांगितलं की जर तुला ॲक्टर व्हायचं असेल तर तुला थिएटर करावं लागेल. मग मी म्हटलं थिएटर ते कुठं करतात? मग त्यांनी मला एक पत्ता दिला आणि सांगितलं की इथे जा, तुझ्यासाठी काय असेल तर ते तुला रोल देतील. आणि मी कल्याणला एक नाटकाचा ग्रुप आहे, जे राज्यनाट्य स्पर्धा किंवा कामगार कल्याण स्पर्धा अशा स्पर्धा करतात. आणि त्या ग्रुपमध्ये मी गेलो. मला वाटलं की मी दिसायला इतका छान आहे, इतका सुंदर आहे, हाईट, बॉडी, पर्सनॅलिटी सगळंच आहे, तर मला लगेच लीड रोल देतील ते. पण पहिल्या वर्षी त्यांनी मला रोलच नाही दिला. त्यांनी सांगितलं की हे जे रिहर्सल करतायत एवढे, त्यांना तुला चहा पाजायचा आहे आणि हे बॉटल्स ज्या ठेवलेल्या आहेत त्या बॉटल्स संपल्या की पाण्याच्या भरलेला भरून आणून इथे ठेवायचं. आणि मग हे जे काही आज ते बघून घे, म्हणजे 4-5 दिवसात हे सेट कसा लावतात, हे चेअर कुठे ठेवतात आणि हे करायचं आहे तुला. मी त्यांना म्हटलं मी तर अभिनय करायला आलो इथे. हां हां ते होणार ना, ते आपण नंतर बघूया, आधी हे कर. मी म्हटलं आता ज्यांना चहा पाजायला तर मी आलो नाही आहे, ह्यांच्या पाण्याच्या बॉटल्स भरायला तर मी आलो नाही आहे, किंवा हे काय मला हे नेमकं. मग 2-3 दिवस मी जेन्युनली रिहर्सलला लवकर पोहोचायचो, मग ते चेअर वगैरे सगळ्या लावून ठेवायचो आणि मग ब्रेक झाला की चहा घेऊन यायचो बाहेरून जाऊन. मग कोणासाठी बिस्किटं पाहिजे असतील तर कोणाला काय, म्हणजे तिथे जे ॲक्टर्स आहेत जे रिहर्सल करतात त्यांना काय हवं आहे नको आहे ते बघायचं की जा तू चहा घेऊन ये त्यांच्यासाठी, पाणी घेऊन ये, मग किंवा कोणाला इलेक्ट्रॉल वगैरे लागलं तर ते घेऊन ये. मग छोट्या मोठ्या गोष्टी कर आणि थांब इकडे बस. मला कळेच ना की हे काय करतोय मी, म्हणजे यांनी काय मला कामाला वगैरे ठेवलं की काय, ते पण फ्रीमध्ये. पण 2-4 दिवसानंतर मला असं झालं की मी नाही करणार हे. मग मी दिलं सोडून. मग 2-3 दिवस, एक दिवस त्यांचा फोन आला, काय तू येतोयस का? मी म्हणलं मी नाही येत आहे. मी म्हणलं ओके. मग परत शूटिंग्स वगैरे इकडे तिकडे फिर. मग कळलं की आपल्याला काहीच येत नाही, कॅमेऱ्याच्या समोर थांबता येत नाही. एक ऑडिशन, एका मित्रा थ्रू मला कळलं की एक ऑडिशन आहे, चल. हे 2012 I think, college 11-12 कॉलेजमध्ये होतो मी आणि कॉलेजमधूनच बंक करून गेलो होतो ऑडिशनला. तर मला कॅमेरासमोर थांबताच येईना.
म्हणजे मला कॅमेरासमोर उभं राहिल्यानंतर घाम वगैरे तोंडातनं एकही शब्द येईना, की ते काय वाचलं होतं आपण, काय पाठ केलं होतं, काहीच मला कळेना. मग करायचं काय? मला दरदरून घाम फुटला. आणि मग तो ऑडिशन घेणारा पण वैतागला, म्हटलं की तू जा आज, तुझ्याने नाही होणार आणि तुझ्यासाठी हा रोल पण नाही आहे. सो मग तिकडनं मी घरी आलो. मला कळेच ना की अरे असं का झालं माझ्या बाबतीत, की मला वाटलं की अभिनय म्हणजे खूप सोपं आहे, जायचं आहे कॅमेऱ्याच्या समोर उभं राहायचं आहे, दिसायला चांगलं आहे, आपण गोरा गोमटा आहे, आपल्याला गेले की लगेच काम मिळेल. पण इतकं सोपं नाही आहे जितकं वाटतं. मग त्यानंतर बॅक टू the school, मग मी तो बॅकस्टेज करायला ते ऑडिशनचा मला कळलं की आपल्याला काही येत नाही, आपल्याला शिकलं पाहिजे जाऊन. आणि मग मी त्यांना परत फोन केला, ते बोलले ठीक आहे ये. त्यांना असं होतं की तू यायचं असेल तर ये, जायचं असेल तर जा, कारण त्यांचा कुठला रोल मी करत नव्हतो. मग मला त्यांनी स्क्रिप्टच घेऊ दिली नाही सुरुवातीला काही 15-20 दिवस. मग परत जायचो, मग बसायचो, मग काही माझ्यासारखे 2-3 मुलं होते त्यांच्यासोबत गप्पा वगैरे व्हायच्या. आणि मग हळूहळू मग सरांनी एका दिवशी सांगितलं की एक जण जो रोल करणार होता तो आला नव्हता. मग त्यांनी सांगितलं की ती स्क्रिप्ट घ्या आणि ते वाक्य दे त्याला, त्याचा प्रॉम्प्ट करतो. तर मला कारण स्क्रिप्ट त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे प्रत्येकाला स्क्रिप्ट दिली होती, पण इथे उघडायची नाही आहे, घरी जाऊन वाचायचं तुम्हाला. पण मी घरी ती स्क्रिप्टच काढली नाही बॅगच्या बाहेर, कारण मला वाटलं माझं काय काम आहे, चहा तर द्यायचं आहे किंवा तिथे जाऊन चेअर तर लावायचं आहे, पाण्याच्या बॉटल्स भरायच्या, त्याच्या व्यतिरिक्त मला काय करायचं, मी हे कशाला वाचू, आणि तिथे मला ते काढू पण देत नाहीत. तर मला तिथे बोलताच येईना. सो मग त्या दिवशी मग सरांनी सांगितलं, कळलं अजून तुला एक शब्दही बोलता येत नाही आणि तुला रोल हवा आहे, इथे यांच्यासोबत थांबायचं तुला. मग त्याने मला सांगितलं की घरी गेल्यानंतर की रोज रात्री स्क्रिप्ट वाच, मोठ्याने वाच आणि मगच झोप. मग एकतर माझा लातूरची भाषा होती माझी, न णचा प्रॉब्लेम, ज झचा प्रॉब्लेम आजही होतो कधी कधी, असं नाही की तो गेला आहे कम्प्लिटली. 10 दिवस मी गावी राहून आलो की माझा टोन <laughs> थोडाफार गावाकडचा होतो, पण न णचा प्रॉब्लेम थोडा होत नाही. मग मला कळलं की माझे डिक्शन किती खराब आहे. मग त्याने मला सांगितलं की गणपती अथर्व शीर्ष वाच, रामरक्षा स्तोत्र वाच. मग ते मला वाचता पण येईना. मग ते रिहर्सल संपल्यानंतर ज्यावेळेस त्यांना कळलं की हा जेन्युअनली एफर्ट टाकतोय, ते रिहर्सल संपल्यानंतर मग अर्धा तास माझ्यासोबत थांबायचे आणि ते सगळं वाचून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी सांगायचे की हे करून ये, उद्या ह्याच्यावर वर्क करून ये. मग ते पेन्सिल ठेवून सकाळी न्यूजपेपर घेऊन यायचा मराठी आणि तो मोठ्या मोठ्याने वाचायचा. असा माझा सुरुवात झाली इथंपर्यंत येण्याची.